Standing line म्हणजेच उभी रेषा काढण्याच्या पद्धती. एक नंबर, प्रथम तुम्ही मुलांना स्टँडिंग लाईन म्हणजेच उभी रेषा काढून दाखवा. नंबर दोन, तुम्ही मुलांना डॉट म्हणजेच ठिपके अशा पद्धतीने काढून द्या. आणि हे ठिपके किंवा डॉट जोडायला सांगा अशा पद्धतीने. नंबर तीन, खूप सारे ठिपके न काढता दोनच ठिपके किंवा डॉट काढून द्या आणि मुलांना ते जोडायला सांगा अशा पद्धतीने. आणि नंबर चार, तुम्ही मुलांना डायरेक्ट हाताने स्टँडिंग लाईन काढायला सांगा किंवा मुलांना स्टँडिंग लाईन काढता येतील. याची एक छोटीशी ॲक्टिव्हिटी तुम्ही मुलांना देऊ शकता. पट्टीच्या सहाय्याने पेन्सिलचा वापर करून तुम्ही मुलांना अशा पद्धतीने स्टँडिंग लाईन काढायला सांगा आणि नंतर मुलांच्या आवडीचे खडू किंवा क्रेयॉन्स वापरून मोकळ्या हाताने स्टँडिंग लाईन काढण्याचा सराव करून घ्या. म्हणजे मुलं स्टँडिंग लाईन म्हणजे काय हे ओळखतील, लक्षात ठेवतील आणि याला स्टँडिंग लाईन म्हणतात हे कधीच विसरणार नाहीत. धन्यवाद.